नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त कढी गोळे बघूयात. चला मग वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही चणा डाळ पण घेऊ शकता. आपण त्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 तासासाठी भिजत घालून देऊया आणि त्याचं आपण वाटण करून घेऊया. मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलं होतं, पण मिक्सरचं स्किप झालं दाखवण्याचं. 2 वाटी फ्रेश दही आणि त्यामध्ये अर्धा कप डाळीचं पीठ म्हणजेच तर चणा डाळीचं पीठ छान आपण त्याला मिक्स करून घेऊया रवीने, जेणेकरून त्याच्या गुठळ्या नाही राहायला पाहिजे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि त्याला पुन्हा आपण रवीने घोटून घेऊ. रोज रोज काय बनवायचं, भाजी काय करायची सुचत नसेल तर करा हे चविष्ट कढी गोळे. छान आपण सर्व आता फेटून घेतलं. गॅसवर कढई ठेवून 1 चमचा तेल घालून घेऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि 5-6 हिरवी मिरचीचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याचे पानं आणि चिमूटभर हिंग, 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतले ते आपण घालून छान मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये चिमूटभर हळद आणि आपण ते मिश्रण केलेलं त्यामध्ये आपण कढईमध्ये टाकून देऊया आणि आपण पुन्हा त्यामध्ये पाणी घालू. कढईला असं पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून आपल्याला छान असं हलवता येईल. चवीपुरतं मीठ घालून देऊ आणि छान आपण त्याला उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर आपण ते मिश्रण तयार केलेलं हाताने आपण छोटे छोटे गोळे त्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही अगोदरही गोल करून टाकले तरी चालेल आणि असे हाताने तोडले तरी चालेल. सर्व आपण गोळे हळूहळू करून त्यामध्ये टाकून देऊया. सर्व गोळे टाकल्यानंतर आपण त्याला लगेच हलवायचं नाही, त्याला 1 ते 2 मिनटं तसेच कढी उकळू द्यायची आणि नंतर मग चमच्याच्या साहाय्याने त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. अजिबात कढी गोळे आपले फुटत नाही आणि आपली जशी पातळ कढी आहे त्याच पद्धतीने गोळे टाकल्यानंतरही तशीच आहे. आणि आपण त्यामध्ये मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि तिलाही छान असं मिक्स करून देऊया. गरमागरम चविष्ट कढी गोळे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भातासोबत अप्रतिम. वा काय बेत आहे. त्यामध्ये आपण थोडा गूळ घालून घेऊया, जेणेकरून तिचा आंबटपणा जाईल. कढी गोळ्यांची रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा.